हो इकडं, तू पहिली ना, हो इकडं. तुला किती वेळा सांगितलं तरी काय ग तुझी नाटकं?
आता मी काय केलंय?
काय केलं म्हणजे? 4 महिने झालं आम्ही लाईट बिल भरतो इथं घरामध्ये, तुम्ही दोघं नवरा बायको काय करता ग?
आता नाही आमच्या पैसे आम्ही कुठून भरायचे?
हा, नाही पैसे म्हणजे कामाधंद्याला जाणं, हातपाय हलवा ना, चटाचटन करा काम धंदे, भरा पैसे.
आता नाही जाते ते कामाला, ते कामाला लागले होते ना आम्ही तुमचे पैसे, तसं आम्ही काय सोडणार नाही.
अगं बाई, ते कामाला लागल्यावर कधी लागायचे कामाला? 4 महिने आम्ही आमच्या घरातले पैसे खरं भरले तिथं, आणि तुम्हाला पुरतं होय? तुमचा फॅन चालू, तुमचा फ्रीज चालू, सगळं चालू, आमच्यापेक्षा तर लाईट तुम्ही जास्त वापरता.
आता मग काय बंद करायचं का आम्ही सगळं?
हा, मग नाही बिल भरणं होतं ठेवायचं बंद. एवढं तुम्हाला आईश पैश मध्ये सगळं लागत आहे तर कशाला दुसऱ्यांच्या जीवावर करता ग आईश?
हे बघा, तुम्हाला मी आत्ताच सांगते, उगाच तुम्ही माझ्यासोबत भांडू नका.
बांध हे बघ, कधी देणार तुम्ही?
देऊन टाकणार तुमचे सगळे पैसे देऊन टाकणार आहे आम्ही.
हा, भांडू नका म्हणा, भांडू नका, आमच्या उपकारच करीती भांडू नका म्हणायला, म्हणजे तुला बोलायचं पण नाही आणि काहीच नाही का?
ते कामाला लागलो देऊन टाकू आम्ही.
होय ग?
अहो पण तुम्ही मग आता थोडेसे लाईट बिल भरले आणि काय होणार आहे का?
कस काय लाईट थोडस भरले नाही म्हणजे बाई आम्ही खायचं काय घरामध्ये तुमच्याच भरी भरल्यावरती? आम्ही काय काम धंदे तुमच्या भरी भरण्यासाठी करतो का काय?
हे बघा, तुम्हाला सांगते, तुम्ही ना जास्त बोला ते बोलू नका मला, आत्ताच सांगते.
हा, काय करशील बोलले तर ग? हाय माझा हक्क आणि तेवढं करते मी म्हणून बोलते. आई तर बसून नाही खात पडदा लावून तुझ्यासारखं.
तुम्ही लय बोलताय बरं का, तुम्हाला मी आत्ताच सांगते, मोठे म्हणून मी काही पण नाही ऐकून घेणार.
काय ऐकून घेतलं ग तू? काय ऐकून घेतलं म्हणे की ऐकून नाही?
काय नाही ऐकून घेतलं मी.
अगं पण तुझ्या नवऱ्याला सांग ना तसं, का मी सांगू तुझ्या नवऱ्याला घरात येऊन? आम्ही भरणार नाही इथून पुढे सांगायला लागले तुझ्या घरातली ना मी लाईट बंद करून टाकीन, मग बस अंधारात राजा राणी तुम्ही दोघं, कामाला जायचा तपास नाही.
करा बंद, करा बंद, तसं आम्ही काय भेट नाही.
हा बरं बघू कस काय नाही भेट, आज संध्याकाळीच कट करते तुझ्या घरातली बाहेर.
करा काय करायचं.
लाज ना लाजान बांधलाय बोजा खुशाल, एवढं तशा का कशा बिन लाज आहेत ग तुम्ही दोघं नवरा बायको? हा
हाय आम्ही तसंच आहे. जे समजायचं ना ते समजा.
हा, नाही तर काय समजायचंय तुम्हाला? हायतच तुम्ही, समजायची गोष्ट लय लांबची झाली.
हे बघा, तुम्हाला मी परत एकदा सांगते, तुम्ही कटकट घालू नका माझ्या डोक्यामागं.
हा, कटकट नाही घालणार तर काय करणार? माझ्या डोक्याला कटकट झाली तुझ्यामुळं, त्याचं काय?
झाली तर उद्या काय करायचं ना ते करा, माझ्या मागं नका बनबन घालीत बसू.
हा ना तर काय करशील? मी म्हणते तू करशीलच काय ग? हा, तू पैसे टाक, तुला जेवढं लोकांचं बोललेलं सहन होत नाही ना तर असे खन्ना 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 मोजून पैसे टाकायचे आणि मग बोलायचं वरत्वारा करून, कळलं का?
कुठून आणायचे आम्ही एवढे पैसे?
कुठून आणायचे म्हणजे आम्हाला काय सांगते, कुठून बी आण.
आमच्याकडे नाही पैसे.
हा, आमच्याकडे नाही पैसे. वेगळं राहताना बरं लगेच पट्टे दिवशी नवऱ्याला वेगळं काढून घेतलंस होय ग? हा नव्हतं नाही ना तुमच्यात राहू का म्हणजे?
हा मग तुमच्यात राहू का अशी बनबन ऐकायला? तुमच्यात राहू का आम्ही?
जर ऐपत नव्हती तर कशाला असं राहायचं होय ग? मग तेवढं करून बी दाखवायचं असतं, कळलं का?
आमच्या ज्याने जेवढं होतंय तेवढं आम्ही मस्त केलंय बाई.
काही नाही करीत, काही नाही करत. लोकांचं केवढं कर्ज करून ठेवलंय ना ते आम्हाला माहिती आहे. मन की लय करतो.
करू दे मग, करू दे. आम्ही कर्ज केलं ते आम्ही केले, तुम्ही नाही भरत ते कर्ज.
हा, मग आम्ही ते कर्ज भरणार बी नाही.
काय
काय गरज चालली?
भरू नको, आम्ही आमचं पाहू काय करायचंय काय नाही ते.
हा, गरज काय चालली तुला? जेवढे बोलले ना तेवढंच कर फक्त. हा, एवढं जर बोलायला सहन होत नाही ना आमचं तर पैसे मोज टाक इथं, कळलं का? मग तोंड बंद कर पुढच्याच. तसं कोण नसतं गप बसत. काय बारीक नाही तुम्हाला आता सांभाळायला घरामध्ये.
नाही
नाही तर हे बघ, तुला आता नीट सांगते, तुला आहे ना लाईट दिलेली आहे फुकट आणि ती घर राहायला बी फुकट दिलेलं आहे मीच. जास्त नाटकं केले ना त्या घराच्या बाहेर बी काढीन मी, कळलं का तुला?
हा आता मला घराबाहेर काढायला लागली का?
हा, काढणार.
मी पण बघते ना कशी मी मला कुठं घालते ना तू, मी पण बघते.
हा
मी नाही तू तुला घराबाहेर काढल्या ना मग मानव दुसरं ठेव.
हा, कुठं घालते म्हणजे? हा हा, अगं बाय बाय, तुम्हाला घराबाहेर काढणार, तोंड बघा आरशामध्ये, कळलं काय? बघा ती निसती मोठ्यांले डोळे करून बटाट्यावानी डोळ्याचे.
हा, हो बाहेर चल, हो बाहेर.
अयो, मला मला बाहेर काढते का तू? तू सोड मला.
हा, मग कुणाला काढती?
मी ना बघ, मी ना आता आत्महत्याच करते आणि चिठ्ठी लिहून ठेवते त्या नावाची बघ.
निघ. ए बाई, ए थोबड वाशे, ए अगे ए, ए, ए. असली कसली काय माहिती दातीच की ए. अगं दरवाजा उघड ना.
सोड, मी पण पाहतेच आता काय करते तू.
काय करती?
पाहते ना मी काय करीते तू. आता मी ना आत्महत्या घेते, मी बघ औषध घेते आणि जाते मरून.
बाई ए, अर्ध्या डोक्याचे, तुला काय डोक्याचा बाग बिग हाय का नाही? अगं बाहेर हो ना ए, कशाला कटकट घालती बाई तिने सांजाची.
तू अशीच भांडत बस आयुष्यभर, नाही भांडायचंच काम कर.
मी अगं पण मी भांडायला मला काय येड लागलं का? हा, तू माझा जीव घेतला त्याचं काय? हा, अगं उघड ना ए. अगं ए वैश्ये, तुझी काशी कर ना बाहेर इकडे.
ए, अरे काय झाले?
अहो ही बघा ना बाईने माझं डोकं उठवलंय.
डोकं उठवलं म्हणजे?
उठवलं म्हणजे तिला आधी बाहेर काढा. तिला मी फक्त म्हणलं लाईट बिल पैसे देत माझे, खुशाल कोण घेतलं, म्हणले तुझ्या नावाची चिठ्ठी लिहिते आणि आत्महत्या करते म्हणती.
कोण गे?
असला उद्योग झाला हो इकडं.
हो इकडे बाजूला. ए पुरी, ए पुरी, दारू उघड.
ए, वहिनी, दारू उघड.
तिकडं तुझ्या माहेराला जाऊन घे ना फाशी, मर ना तिकडं.
अगं गपना, तुला अक्कल नाही का रे?
तू बडबड बंद कर ना जरा.
वहिनी,
अगं ये ना ए बाया.
ए पुरी, दारू उघड.
वहिनी, काय पटतं का तुम्हाला?
भाऊजी तुम्ही मला बोलता, तुमच्या बायकोला बोला ना थोडस.
काय ए, ए?
काय झालं ग? काय झालं होतंय काय?
काय झालं म्हणजे मला काय होते, तुम्ही हिला विचारा ना. सदान कदा नसते मग ती निघ बाहेर निघ बाहेर, आम्ही कुठं जायचो?
काय मग मी घरी नसले की तुमचं झोपलं, मी घरी नसले की तुमचं झोपलं, होतंय काय?
अहो आत्या, तिला मी सांगितलं 4 महिने झालं आम्ही लाईट बिल भरतोय, बरोबर आहे का नाही? त्यांचं काम आहे ना, एका टायमाला तरी दिलं, आज ह्या महिन्यात नाही दिलं पुढच्या महिन्यात दिलं, पण ते कंटिन्यू 4 महिने दिलं नाही, आम्ही काय करायचं काय?
अगं तिचं खरं आहे मग तुम्ही द्या की.
अहो देऊ, पण आमच्या सध्या पैसे नाही. आम्ही म्हणलो जरा वेळ देऊ, भरा तुम्ही.
सध्या म्हणून मग अंधारात बस की.
थोडं गोडीने घ्या ना दोघी जणी पण, थोडं निम तो भरायचं निम तिने भरायचं, असं करायचं.
हा.
अहो पण असं दार लावून बसते वहिनी. हा
अहो मग तुमची बायको डायरेक्ट म्हणायला लागली निघा इथून, अजिबात राहायचं ना.
नाही नाही नाही, मला मला एकटी एकटी बघून ही अशी धमकी देते का?
हात धरून ओढीत होती मला.
स्वतः म्हणते मी जीव द्यायला चालेल, तुझं नाव लिहते, लिहून ठेवते म्हणती.
तुम्ही तुमचं सांगा ना मग, तुम्ही घराबाहेर काढून देता ते नाही सांगत का?
मी बोलले, मी नाही म्हणत नाही, मी बोलले कारण मला शीण आला, घरात पैसा राहीना आमच्या खायला.
दोघींनी दोघींनी पैसे उली उली पैसे भरून दोघींनी भरायला पाहिजे बाई.
अहो पण अहो आबा आम्ही पण देणार आहे आता, यांची उगाच नोकरी गेली म्हणून का, नाहीतर आम्ही सगळे पैसे देऊन टाकीतो.
नोकरी गेली म्हणजे तुम्ही सांगा हो व्यवस्थित, आपल्याला काय लय मोठी नोकरी का तुम्हाला?
आपण तुम्हाला दोघींना काय नेट आहे, आम्ही भरतो ना गडी माणसं, तुम्ही काय कामाला जाताय का? भांडत आहे उग बावटवानी.
काय रामाला लावलं रे?
काय माहिती ना बाई, ती यायचं उठायचं थोबाड घेऊन यायचं बोंबलत.
अरे कशाचं काय नेहमीच आहे दोघींचं भांडण, आमच्याला नको नको आले पार.
काय करावं बायांना हा?
तुला कळत नाही नुसती भांडायची त्याच्याबरोबर.
अहो, मी कशाला काय भांडू? ते पैशावरून भांडत बसा त्या माझ्यासोबत.
पैशावरून म्हणजे तुम्ही आम्हाला जर टायमाच्या टायमाला लाईट बिल दिलं ना, तुमच्यामुळं तुमच्या दोघांमुळं आमच्या नवरा बायकोची भांडणं होतात घरात, त्याचं आम्ही काय करायचं?
हा, मी कामाला लागला देतो की.
अय, आणि ही तर जीव द्यायला निघली होती बाबा.
मग जरा समजून सांग ना बायकोला.
तसं नाही.
देऊ आम्ही का काय राहू?
आपली जर बाजू जर हे असेल ना चुकीची, तर पडती बाजू घ्यावी लागती. उलट मलाच बोलल्यावरती मी कसं गप्प बसन?
माझी बायको मेल्यावर मग जमन का तुला?
हा, तुमची बायको मरायला अशी मरण व्हायती, दुसऱ्याला मारीन, तोंड बघा तिचं आरशामध्ये बघणारी मरणारी. आणि तुम्हाला अजून पण सांगते भाऊजी, तुमच्यापेक्षा मोठी आहे, जरा बोलायची भाषा बदला.
अहो वहिनी, पण तुम्ही पण निहार घेत जा की जरा, तुम्ही मोठे आहे, समजून घ्यावं तिला, बारकी. हा.
अहो, आतापर्यंत तुम्हाला समजूनच घेतले, आम्ही शब्दही बोलत नाही म्हणून त्याचा तुम्ही आमचा फायदा घेता का?
काय नाही फायदा घेतला वहिनी, फक्त समजून घ्या, बारीक आहे ती, नवीन आहे अजून, तिला माहित नाही चाललंय.
हा हा, ती बारीक आहे, नवीन आहे, तिला घर फोडायचे बरं कळाले, बारीक आहे तर.
ए, आता तू ग बस ना, त्यो नीट बोलतोय ना.
वाढवायचं वाढवायचं कशाला करते बाई, मिटून घे.
तुमचं हे बघा, तुम्हाला सांगायला लागले, पुढच्या महिन्यात जर तुम्ही लाईट बिल भरलं तर मी आहे आणि तुम्ही एक तर मी इथं राहणार नाही, मग तुम्हाला सांगायला लागले.
नाही नाही, बरं तो पुढच्या महिन्यात मला माहिती भरशील.
घरामध्ये कसं कसं भागवायचं ना ते मला माहिती आहे. तुम्ही पैसा ठेवून जाता घरामध्ये, किराणाचं बघताय एक तर तरी काय.
अगं बाई, सगळं करतो काय, कोण लोक जेव्हा येणार आहेत का? घरातलीच माणसं आहेत ना आपल्या, एवढं काढत बसायचं का आता?
ए बाबा, ए बाबा, तू बरं आता दुसऱ्या महिन्याचा जाऊ दे.
बरू मा पगार झाले होय.
आणि इथून मागं जे थकलेलं आहे ना, अर्धा अर्धा राहिलेलं ते बी घ्या, मला काही सांगू नका हो बाजूला.
हा, त्यो बी घेईन सगळं. हा, जावा आबा, तुम्ही बी जावा. ए, जा जा तू आता. काय रघुराव, तू बी यांच्या नादी लागत बसलाय.
अरे दादा, पण कामच नाही लागलं कुठं.
अरे नाही लागलं तर नाही लागलं, त्याला काय, मी तुझ्याकडे देईन पैसे, तू दे यांच्या समोर मला बस.
हा.
कुठं बायांच्या नादी लागत बसतो? यांना तसंच कुत्र्यावानी बांधू दे, आपण भाऊ भाऊ खंबीर राहायचं.
हा हा, यांच्या कुठं नाही लागत, यांनी परवा इथं आणलं, डोका आउट झाली, काम भेटन, यांनी काय वसवस लावली माझ्या मागे.
हा. डोकावट झाले.
हा.
चल, तुला औषध देतो मेडिकलमधून.
हा, चल.